हाय, कसे आहात सगळे? तर सर्वात आधी तुमचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या छोट्याशा यूट्यूब परिवारात. खरंच खूप दिवस झाले ना, खूप दिवसांनी मी तुमच्याशी बोलते आणि आजचा व्लॉग हा खूप खास असणार आहे, कारण आज आपण सगळे एकत्र येऊन गौरीचं आगमन, आरती आणि भक्तिमय भजनांचा आनंद घेणार आहोत. गौरीचं आगमन कशा पद्धतीने केलं जातं, एकदम आनंदात किंवा उत्साही वातावरणात केलं जातं, हे आपण सगळं बघणार आहोत. तुम्ही तिथे प्रत्यक्षात आमच्यासोबत ते सगळं अनुभवते असं तुम्हाला म्हणजे एकदम फील होईल तसं. आणि हा व्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला व्लॉग आवडला तर कमेंट्स करून नक्की कळवा आणि तुम्हाला आधीचे व्लॉग कसे वाटले हेही तुम्ही कमेंट्स करून सांगा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. आणि बस, सो आता आपण व्लॉगकडे वळूया. आणि एक गोष्ट, हा जो व्लॉग आहे तो खूप लेट अपलोड होतो, तर त्याचं रिझनही तसंच आहे की जेव्हा मी विसर्जनाच्या नंतर आले, म्हणजे मुंबईला आले, त्यानंतर खूप धावपळ चालू होती, परत ऑफिसमुळे परत इकडे तिकडे जाणं होत होतं, त्यामुळे मला हे एडिटिंग वगैरे नाही जमलं आणि म्हणूनच हा व्लॉग लेट अपलोड होतो आहे. तर आता बघा तुम्ही शेवटपर्यंत, तुम्हाला नक्की जर आवडलं तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.
सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले माहेरची पाहुणी. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली, आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, चमचम करते या मोत्याची भोगडी, गौर मध्ये गौर गुलाबी गौर वेड सारांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी. चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती विश्वमाऊली देवी ग. नणंद भावजाईची जोडी ग करील छेडा छेडी. नणंद भावजाईची जोडी ग खेळाला आली गोडी. नणंद भावजाईची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली. आली गवर आली सोन पावली आली. माहेर कसलं सासर कसलं जुना जमाना गेला. आमच्या गौरीनं श्रीमुक्तीचा साज नवा हा केला. अशी पाहू नको पाहू नको ग, अशी पाहू नको पाहू नको ग. नखरा दाव नको दाव नको ग, नखरा दाव नको दाव नको ग. माझ माहेर मोलाच, माझ माहेर मोलाच, काय सांगू सासर हे राजा इंद्राच्या दारात.
मागे सुंदर दुराची शोभे माळ आपणाची. देव देव मंगलमूर्ती माते मन मनापूर्ती. देव
का बघते?
महापुण्यराशी.
नमस्कार माझा तया ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा ज्ञानेश्वरासी.
हरिमना पुंडलिक वरदा. वक्रतुंड श्री गणपती गजानना
महाराज.
संत संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण
महाराज की जय.
संत शिरोमणी श्री संत ज्ञानेश्वरा
महाराज की जय.
सदा संतांचा
विजय असो.
पावना देवी, विठ्ठला देवी, कालका देवी
माते की जय.
माझ्या खोपेरे गावच्या नवला देवी माते तुझा
जय जयकार असो.
त्याने भजन केले निर्माण, असा आहे कोण भगवान. त्याने भजन केले निर्माण, असा आहे कोण भगवान.
भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता. तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता.
तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता. तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता.
तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता. तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता.
तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता. तुका म्हणे माता पिता त्याच्या चरणी ठेवितो माता.
देवा पाहिला का
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? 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 माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही
देव भाव हरपला, देव भाव हरपला.
देह भाव हरपला, देह भाव हरपला.
तुझ पाहता पाहता विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.
तुझ पाहता पाहता विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.
तुझ पाहता पाहता विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.
कोणी वाजवितो काना कुंजवना, कोणी वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी आले वना.
रे तुझ्यासाठी आले मना. रे काना माझ्या मना, कोणीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले मना. काना रे तुझ्यासाठी आले मना. तुझ्यासाठी राहिले उपवास, तुझ्यासाठी तुझ्यासाठी राहिले उपवास, तुझ्यासाठी राहिले उपवास, तुझ्यासाठी तुझ्यासाठी राहिले उपवास. तुझ्यासाठी आले मना. कोणीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले मना. काना रे तुझ्यासाठी आले मना. काना रे तुझ्यासाठी आले मना.
तुझ्यासाठी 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 आले मना कान्हा रे, तुझ्यासाठी आले मना.
देव भाव हरपला, देव भाव हरपला.
पेला पेला पेला.